त्या रात्री घाटात जे झालं ते आठवलं की आजही अंगावर काटा येतो. ही घटना साधारण 2019 मधली आहे. नाशिकहून मुंबईला जाणाऱ्या महामार्गावरचा Kasara Ghat. नाव घेतलं की अजूनही अंगावर काटा येतो. मी तेव्हा एक ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होतो. रात्रीच्या पाळ्या नेहमीच्या झाल्या होत्या. पण त्या एका रात्रीनं माझं आयुष्य बदलून टाकलं. त्या रात्री साधारण 2 वाजले असतील. घाटात पाऊस कोसळत होता. धुकं एवढं दाट होतं, ट्रकचा हेडलाईट सुद्धा धुक्याला भेदू शकत नव्हता. सगळं अगदी शांत झालेलं. पण त्या शांततेत कोणीतरी आपल्यावर नजर ठेवून आहे असं वाटत होतं. माझ्यासोबत माझा साथीदार शेखर होता. आम्ही दोघं मुंबईकडे माल घेऊन निघालो होतो. कसारा घाटात शिरताच शेखर म्हणाला,
आज काहीतरी वेगळं वाटते रे.
मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. घाटात असं वाटणं काही नवीन नव्हतं, पण काहीतरी विचित्र होतं. प्रत्येक वळणावर जणू कुणीतरी आपल्याकडे बघतंय अशी भावना येत होती. हवेचं थंडगार झोत अंगातून जात होतं आणि मनात भीतीचं एक अनामिक सावट पसरत होतं. गाडी एका वळणावर आली तेव्हा अचानक समोर रस्त्याच्या मधोमध एक माणूस दिसला. पांढरा शर्ट, काळी पॅन्ट आणि हातात काहीतरी बॅगसारखं होतं. मी लगेच ब्रेक दाबला. ट्रकचा टायर रस्त्यावर घसरत थांबला. हेडलाईटच्या उजेडात तो माणूस शांत उभा राहिला होता. शेखर खिडकीतून डोकावला आणि विचारलं,
कुठे चाललात?
तो काहीच बोलला नाही. फक्त हात दाखवत घाटाच्या पुढच्या दिशेने इशारा केला. तेव्हाच एकदम लाईट गेल्यासारखं झालं. हेडलाईट, इंजिन सर्व काही थांबलं. मी घाबरलो. शेखर म्हणाला, गाडी सुरू कर. पण ट्रक सुरूच होत नव्हता. थोड्याच वेळात पाऊस अजून जोरात कोसळू लागला. आम्ही बाहेर पाहिलं, तो माणूस तिथे नव्हता. रस्ता पूर्ण रिकामा होता. आम्ही दोघे पण घाबरलो. मी पुन्हा प्रयत्न केला आणि इंजिन सुरू झालं. थोडं पुढे गेल्यावर रस्त्याच्या कडेला तीच बॅग दिसली, पण तो माणूस कुठे दिसत नव्हता. घाटातले वळण पार करत असताना अचानक एक तीव्र थंड वारा ट्रकमध्ये घुसला. मला वाटलं खिडकी उघडी राहिली असेल, पण नाही. मी आरशात पाहिलं तर माझ्या मागच्या सीटवर तोच माणूस बसलेला दिसला. पाण्याने भिजलेला, चेहरा फिकट आणि डोळे लाल. मी घाबरून ओरडलो, शेखर मागे वळला, पण मागे कोणीच नव्हतं. मी पुन्हा आरशात पाहिलं. तिथं काहीच नव्हतं. ती जागा ओली झाली होती. त्या क्षणानंतर आम्ही दोघं काही बोललो नाही. ट्रक सतत घसरत होता. मनात एकच विचार आला, कसाबसा घाट संपवायचा. पुढे एक पेट्रोल पंप दिसला आणि मी लगेच ट्रक थांबवला. दोघे बाहेर आलो. तेवढ्यात तिथे असलेल्या वॉचमननं विचारलं, घाटातून आलात का? आम्ही हो म्हणालो. तो थोडा थांबला आणि म्हणाला, रात्री 2च्या सुमारास तिकडून कोणी आलं की असंच होतं, कुणीतरी Lift मागतं. त्या वॉचमननं आम्हाला चहा दिला आणि सांगू लागला, 4 वर्षापूर्वी एका प्रवाशाचा अपघात झाला होता. गाडी दरीत कोसळली होती. मृतदेह 3 दिवसांनी सापडला. तेव्हापासून प्रत्येक पावसाळ्यात कोणीतरी Lift मागताना दिसतो, पण जो त्याला Lift देतो त्याची ट्रक किंवा कार घाटात बंद पडते. आम्ही निशब्द होतो, पण मनात एक गोष्ट ठसली. त्या माणसाचे डोळे अजूनही माझ्या डोळ्यांसमोर होते. त्या दिवसानंतर मी काही दिवस रात्रीची ड्युटी टाळली, पण ट्रकचं काम आल्यानं मला पुन्हा तिथून जावं लागलं. जवळपास त्याच वेळेला मी घाटातून जात होतो. तेव्हा मी ठरवलं, काहीही झालं तरी ट्रक थांबवायचा नाही. रस्ता ओलांडताना अचानक ट्रकचा रेडिओ सुरू झाला. स्वतःहून त्यात एक जुनं गाणं वाजायला लागलं.
जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम,
आणि तेच गाणं तिथेच थांबलं.
वो फिर नहीं आते.
त्या क्षणी पाठीमागून एक हलका थंड श्वास लागल्यासारखं वाटलं. मी आरशात पाहिलं. सीटवर कोणी नव्हतं, पण खिडकीवर पाण्याचे थेंब काहीतरी आकार घेत होते, जणू कोणीतरी बोटाने लिहितंय, मी आहे. मी जोरात एक्सेलेटर दाबलं आणि घाट पार केला, पण मागे पाहण्याची हिंमत झाली नाही. घाट संपल्यावर मी तेथील ढाब्यावर थांबलो. तिथल्या माणसाने सांगितलं, भाऊ, त्या घाटात Lift देऊ नका. काहीतरी लोक म्हणतात की त्यांच्या गाडीत प्रवासी बसतो आणि अचानक गायब होतो. मला काही उत्तर देता आलं नाही. फक्त इतकं जाणवलं की त्या रात्रीनंतर माझं आयुष्य कायमच बदलून गेलं. अनेक दिवसांनी जेव्हा मी पुन्हा त्या रस्त्याने गेलो, तेव्हा त्या ठिकाणी मी एक फुलांचा हार आणि अगरबत्ती ठेवतो. जो कोणी असेल त्याला शांती मिळो. पण ते ठेवून मी जसं मागे वळलो तेव्हा पाऊस सुरू झाला आणि वाऱ्यानं हार थेट रस्त्याच्या मध्यावर उडून गेला, जणू कोणीतरी तो स्वीकारला होता.
त्या अनुभवानंतर माझा विश्वास बदलला. आधी मला असं वाटायचं की अशा गोष्टी फक्त लोक सांगतात. पण आत्ता मला खात्री आहे, काही आत्मे अजूनही आपला अपूर्ण प्रवास पूर्ण करू शकत नाहीत. Kasara Ghat आत जे घडलं ते फक्त अपघात नाहीत. तिथं काहीतरी आहे जे लोकांना थांबवतं, बोलवतं आणि नंतर नाहीसं होतं. मी हा अनुभव सांगायला सुरुवात केली तेव्हा लोक हसले, म्हणाले, तू थकलेला असशील, तुझी झोप झाली नसेल. पण माझ्या ट्रकमध्ये बसलेला तो पावसात भिजलेला प्रवासी, तो चेहरा, ते थंडगार श्वास, हे काही कल्पना नव्हतं. तो अजूनही आहे. कधी कधी वाटतं, रात्री ट्रक थांबला की मागच्या आरशात कुणीतरी बघतंय. कधी कधी रात्री ट्रक चालवताना रेडिओ आपोआप सुरू होतो आणि त्यात तेच गाणं वाजतं. मी रेडिओ बंद करतो, पण गाण्याच्या शेवटचा सूर अजूनही मनात घुमतो. काही रात्री मी स्पष्ट ऐकलं आहे,
मला फक्त मुंबईला जायचं आहे.
असा आवाज मागून येतो. आज अनेक वर्षे झाली, मी Kasara Ghat आत रात्री गाडी चालवणं टाळतो, कारण मला माहीत आहे, त्या घाटात एक प्रवासी अजूनही Lift मागतोय. कदाचित कोणीतरी त्याला शांती मिळू देईपर्यंत तो तिथेच राहणार, पावसात भिजत, वळणावर उभारलेला आणि कोणाची तरी वाट पाहत, पुढच्या गाडीची. माफ करा मित्रांनो, काही अनामिक कारणास्तव भयकथा तुमच्यापर्यंत पोहोचवायला उशीर झाला. ही कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.